एक अगदी साधारण जरी कायदा असला तरी त्या कायद्यावर सविस्तर चर्चा होत असते लोकांची मतं आजमावून घेतली जातात महाराष्ट्रातल्या अनेक सामाजिक संघटनांनी या जनसुरक्षा विधेयकाला विरोध करणारे हरकती नोंदवलेल्या होत्या त्या हरकतींचं काय झालं मी स्वतः सुद्धा हरकती, हरकती नोंदवलेली होती त्याच्यामध्ये त्या ज्या वेगवेगळ्या हरकती होत्या त्या सभागृहामध्ये पटलासमोर यायला पाहिजे होत्या परंतु घाईघाईनं विधेयक मांडणं संयुक्त समितीनं त्याच्यावर लगेच शिफारस करणं संयुक्त समितीमध्ये अर्थातच विरोधकांची मेजॉरिटी नसल्यामुळं विरोधकांनी वेगळी टिप्पणी जोडून सुद्धा त्याला बेदखल करणं आणि विधेयक मंजूर करणं हे लोकशाहीच्या दृष्टिकोनातून अत्यंत घातक असं आहे एकतर मला असा संशय यायला लागलेला आहे संशय म्हणजे माझी पक्की खात्रीच आहे की एका बाजूला विदर्भामध्ये विशेषतः गडचिरोली जिल्ह्यामध्ये आदानींना मोठ्या खानीच काढवायचे आहेत जंगल तोडायचं आहे आदिवासींना हुसकावून लावायचं आहे परंतु आदिवासींना असलेला विशेष अधिकार एकूणच चळवळी दडपण्याला मर्यादा पडतात आणि त्यामुळं अशा प्रकारचा एक वेग वेगळा कायदा करायचा आणि या ज्या आदिवासी संघटना त्यांच्या न्याय हक्कासाठी भूमिपुत्रांच्या हक्कासाठी ज्या संघर्ष करतात त्यांना नक्षलही ठरवायचं आणि सरळ सरळ गोळ्या घातल्या तरीसुद्धा कायद्यातून सही सुटायचं अशा प्रकारचं कारस्थान आहे तर या उद्योगपतींच्या असेल शक्तीपीठ महामार्ग असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील धारावीचा पुनर्विकास असेल या ठिकाणी सामाजिक संघटना आपल्या परीनं विरोध करण्याचा प्रयत्न करतायत जनतेची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतायत त्यांची मुस्कटदाबी करण्यासाठीच आ, हा कायदा आहे असं माझं स्पष्ट मत आहे संघटनांच्या अस्तित्वालाच तुम्ही लक्ष घट लावणार संघटनेचं संघट व्यक्तीला नव्हे तर संघटनेला जबाबदार धरणार म्हणजे त्याचा आता संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना जबाबदार धरणार आणि त्यांना कुठल्याही न्यायालयामध्ये दाद मारता येणार नाही अशा प्रकारची तरतूद या कायद्यामध्ये झालेले आहे सरकारनं अधिसूचित केलेल्या जागेत प्रवेश जरी केला तरी तो निषिद्ध मानला जाईल अशा अनेक गोष्टी या कायद्यामध्ये आहेत ज्या अत्यंत घातक आहेत आणि अराजकतेला निमंत्रण देणार आहेत हा इशारा मला सरकारला या निमित्तानं द्यायचा आहे शक्तीपीठ महामार्गाला रेटायचा आहे त्यातून पन्नास हजार कोटी रुपये कमवायचे आहेत आणि त्यासाठी आडवे येणाऱ्यांना म्हणून नक्षलवादी तुम्ही ठरवणार आहात का ठरवा नक्षलवाद्यांना किंवा अतिरेकी ठरवा आम्हाला गोळ्या घाला परंतु तुम्हाला सुखासुखी हे आम्ही करून देणार नाही हे लक्षात घ्या मला देवेंद्र फडणवीसांना एवढंच सांगायचं आहे सा आम्ही जे सामाजिक कार्यकर्ते सामाजिक संघटना जनसामान्यांचे प्रश्न मांडत असतो एक प्रकारे आम्ही कुकरच्या शिट्टीचं काम करत असतो हे लक्षात घ्या त्या तुमच्या अशा कायद्यामुळे या सामाजिक संघटना संपल्या किंवा सामाजिक आंदोलनं संपली तर जनतेला राज्यकर्त्यावरचा रोष व्यक्त करायला जागाच राहणार नाही आमच्या चळवळीमुळं समाजामध्ये साचलेला जो असंतोष असतो तो कुठंतरी थोडासा व्यक्त होतो आणि म्हणून मी म्हटलं की फुगरच्या शिट्टीसारखा एक शिट्टी झाली की तेवढंच प्रेशर कमी होतं तसं कायदा आणि ताण कमी होतो कुठल्याही अनुभवी पोलीस अधिकाऱ्याला विचारला तर ते सांगतील की अशा प्रकारच्या सामाजिक संघटना पाहिजेत त्यांची त्यांच्या चळवळी पाहिजेत आंदोलनं पाहिजेत अन्यथा कधीतरी एकदा दंगलीच्या माध्यमातून या असंतोषाला वाट फुटते आणि त्यावेळी अक्षरशः समाज बेचराक होतो भविष्यात हे होणार आहे कारण सामाजिक चळवळी संपल्या सामाजिक संघटना तुम्ही कायद्यानं संपवून टाकला तर मग तुम्ही भविष्यामध्ये होणाऱ्या रक्तपाती रा अशा दंगलींना तुम्ही जमीन तयार करताय आणि ती अत्यंत सुपीक आणि भूसभूषित असेल हे सरकारनं लक्षात ठेवावं Was? <laughs>